शेतकऱ्यांच्या न्याय हक्कासाठी जत तालुका काँग्रेसचे प्रांत कार्यालयासमोर धरणे आंदोलन. आज दिनांक चार मार्च दोन हजार पंचवीस रोजी जत तालुका काँग्रेस कमिटीच्या वतीनं शेतकऱ्यांच्या विविध प्रलंबित मागण्यांसाठी प्रांत कार्यालय जत इथं तीव्र धरणे आंदोलन करण्यात आले. यावेळी सांगली जिल्हा काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष माजी आमदार विक्रमसिंह सावंत, महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे प्रदेश प्रतिनिधी अप्पाराया बिरादार, जत तालुका काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष माननीय बाबासाहेब कोडक, महादेव पाटील, प्राध्यापक सतीश कुलाळ, सुजय नाना शिंदे, रामचंद्र सरगर, बाबासाहेब माळी, रमेश पाटील, युवराज निकम, तुकाराम माळी, सज्जनराव चव्हाण, अशोक बन्नेनवर, निलेश बामणे, जे के माळी, बसवराज बिराजदार, अशोक गोरड, सलीम पाच्छापूर, रमेश साबळे, दीपक शिंदे, दत्तात्रय निकम, मल्लिकार्जुन गेज्जी, गणिमुल्ला, आकाश बनसोडे, दिनेश जाधव, सुमित जगधने, अनिल शेवाळे, महादेव कोळी, मारुती पवार, एकनाथ बंडगर, संतोष जगताप यांच्यासह काँग्रेसचे पदाधिकारी व कार्यकर्ते, शेतकरी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. शेतकऱ्यांच्या मागण्यांकडे महायुती सरकारनं सातत्यानं दुर्लक्ष केलंय. निवडणुकीपूर्वी दिलेली गाजरं दाखवणारी आश्वासनं हवेत विरली, मात्र शेतकऱ्यांच्या अडचणी वाढतच गेल्या. त्यामुळे आज काँग्रेस पक्षाच्या वतीनं शेतकऱ्यांचा ज्या आक्रोश शासनापर्यंत पोहोचवण्यासाठी हे आंदोलन करण्यात आले. आंदोलनादरम्यान प्रांताधिकाऱ्यांना निवेदन देऊन मागण्यांचं निवेदन उपविभागीय अधिकारी यांना देण्यात आले. अतुल कुलकर्णी, उपसंपादक, उदय वार्ता न्यूज, जत.
महाराष्ट्र शासनाला जाग आणण्यासाठी आणि त्यांनी आत्तापर्यंत खोटी आश्वासनं देऊन जे चार महिन्यापूर्वी आज हे सत्तेवर आले आणि त्या सत त्या सत्तेच्या जोरावर सत्तेवर आल्यानंतर त्यांनी दिलेल्या आश्वासनांचा विसर या महायुतीच्या सरकारला आज पडताना आपल्याला बघितलेला आहे. आज महाराष्ट्रातल्या त्याचबरोबर केंद्रातल्या एकीकडं आपण भारत देश, महाराष्ट्र, त्याचबरोबर हा कृषीप्रधान देश आहे म्हणतो आणि खऱ्या अर्थानं कृषीप्रधान देशातल्या शेतकऱ्यांच्या अडीअडचणी जे काही तो पीक घेतो त्याला हमीभाव आज या निमित्तानं मिळत नाही आहे, तो मिळाला पाहिजे. त्याचबरोबर महाराष्ट्रातल्या जो आज कायदा सुव्यवस्थेची परिस्थिती निर्माण झालेली आहे, केंद्रातल्या मंत्र्यांच्या मुलीला त्याची तिची जी छेडछाड केली जाते आणि खऱ्या अर्थानं मंत्र्याच्या मुलीला सुद्धा न्याय मिळू शकत नाही, पण सर्वसामान्य लोकांना हे काय न्याय देऊ शकणार आहेत हे आज खऱ्या अर्थानं महाराष्ट्रातल्या सर्वसामान्य जनतेला पडलेला प्रश्न आहे.
एकीकडं त्यांनी सत्तेवर येत असताना या महाराष्ट्रातल्या सर्वसामान्य शेतकऱ्यांची कर्जमाफी सरसकट आम्ही करू अशी घोषणा केलेली होती. आज मार्च महिना चालू आहे. एकीकडं जत सारख्या दुष्काळी तालुक्यातल्या शेतकऱ्यांना सक्तीची वसुली केली जाते. आज त्या निमित्तानं आज अर्थसर संकल्पीय अधिवेशन सुरू आहे. यात जो काही कर्जमाफीचा लवकरात लवकर निर्णय घेऊन या दुष्काळी जनतेला न्याय द्यावा, शेतकऱ्यांना न्याय द्यावा. त्याचबरोबर जत तालुक्यातील पिण्याची पाण्याची व्यवस्था दिवसेंदिवस बिकट होत चाललेली आहे. त्याचबरोबर कृषीला, शेतीला पाणी मिळालं पाहिजे. ज्या पद्धतीनं महाविकास आघाडीच्या माध्यमातून या तालुक्यातल्या सर्वसामान्य शेतकऱ्याला पाणी पोचलं पाहिजे म्हणून जिथनं मिळेल तिथनं त्याचा पाठपुरावा करून आज या तालुक्यातल्या ज्या काही जिथनं कुठनं पाणी येईल तिथं आज जवळजवळ आठ नऊ महिने पाणी देण्याचं काम आज केलं होतं.
शांत आहेत, कारण ज्यांचा लोकप्रतिनिधीच अतिशय संयमी शांत आहे त्यांचे कार्यकर्ते किंवा त्यांचा तालुका उन्माद असू शकत नाही. परंतु दादा, तुम्हाला जे वाटतंय की समोरचा पेशंट इंजेक्शनवर किंवा गोळीवर नीट होईल, पण ते तसं नाही होणार. समोरच्या पेशंटचं ऑपरेशनच करावं लागणार आहे. त्यामुळं आज तुम्ही जत तालुक्याच्या वतीनं शेतकऱ्याच्या प्रश्नावरती आज इथं आपण धरणे आंदोलन प्रांत कार्यालयासमोर करताय. खरं तर हा कृषी प्रधान देश आहे आणि हा देश जगवण्याची ताकद हा आपला शेतकरी ठेवतो. मी माळशिरस तालुक्यातला आहे आणि आम्ही जरा पाण्याच्या भागातली लोक आहोत, पण जतचा दुष्काळ हा तुम्हाला निसर्गाने दिलेला आहे. परंतु त्याला दोन हात करत असताना सुद्धा माझी इथली गरीब भोळी बाबडी शेतकरी जनता काही भूलभुलैयाला बळी पडली, पण त्याची किंमत येणाऱ्या पाच वर्षात तुम्हाला मोजावी लागणार आहे, हे कुणी सांगायची गरज नाही. परंतु त्यासाठी जे काय गोष्टी असतील तुमच्या जतकरांच्या पाठीशी दादा ठामपणे उभा आहेत, आम्ही ठामपणे उभा आहे. दादा, शेतकऱ्याचे प्रश्न शंभर टक्के खरं आहे. या सरकारनं कर्जमाफी शंभर टक्के देतो म्हणले होते. अर्थमंत्री आणि आज उपमुख्यमंत्री अजित पवार यांची जर तुम्ही भाषा ऐकली असेल तर असं पवाराचं नाव नाही लावणार, पवाराचं नाव कर्जमाफी केल्याशिवाय. मी जे बोलतो ते करतो. त्यांना जाब विचारण्याची गरज आहे खरं. आणि हे सरकार कुणाचं बनलेलं आहे? त्या सरकारला आपल्याला एवढ्या सहज साध्या ताकदीनं न्याय मागणार मागून हे सरकार देणार नाही, कारण हे सरकार भ्रष्टाचारांचं आहे, फिक्सरांचं आहे. हे सरकार आरोप्यांचा आहे. कारण या सरकारमध्ये या सरकारचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस ज्यांनी ज्यांनी ज्यांच्यावर त्यांनी आरोप केले असे अर्धे मंत्री त्यांच्या मंत्रिमंडळामध्ये आहेत. त्यामध्ये सर्व प्रताप सरनाईक असतील, हसन मुश्रीफ असतील, तुमचे यामिनी यामिनी जाधव असतील, एकनाथ शिंदेचे काय आहेत, अशा सर्व लोकांचे जे त्यांच्या मांडीला मांडी लावून काम करतायत, संजय राठोड आहेत आणि मग सना मलिक आहेत, अशा सर्व लोकांना घेऊन हे कारभार पाहतायत. खरं तर या लोकांना जाब विचारानं किंवा न्याय मागायचा कशा पद्धतीनं हा आमच्यासारख्या युवकांना प्रश्न पडतो. कारण दादा हे भूत लातो के है, हे भूत लातो से नहीं, लातो से मानते, बातों से नहीं. त्यामुळं यांना येणाऱ्या काळामध्ये या सरकारला या सरकारमध्ये आपापली तुंबडी भरायचं चालू आहे. आणि मी प्रामुख्यानं आणि जबाबदारीनं सांगतोय की देवेंद्र फडणवीस च सरकार या महाराष्ट्रामध्ये आल्यापासून प्रामुख्यानं दादा जातीवाद फार मोठ्या प्रमाणात फोफवलेला आहे. आणि दोन हजार चौदा पासून आपण पाहिलेला आहे या जातीवादामध्ये का जर बघितलं असेल तर त्या चार्जशीटचे आज फोटो आलेले आहेत. आमचा संतोष भाया देशमुख यांचे फोटो बघितले, ते फोटो बघितले तर काळीज पिळवटून टाकणारी गोष्ट आहे बांधवांनो. आणि त्याच्यामध्ये एका मंत्र्याचा मंत्र्याचा सहकारी व्हिडिओ कॉलवरून ते कृत्य करायला होतो, ज्यासाठी ही घटना झाली, जी खंडणी मागितली त्या खंडणीचे त्या मंत्र्याच्या प्रचाराला पैसे वापरण्यात आले आणि तुम्ही आम्ही फक्त राजीनामा मागतोय. अरे खरं त्याचा दोनशे तीनशे दोन मध्ये समावेश करायला पाहिजे. उघड डोळ्यानं बघतोय. आणि दादा दुर्दैव एवढं आहे की आमच्या सुशिक्षित तरुणांना किंवा एखादा राजकीय नेता किंवा एखादा पत्रकार सुद्धा गृहमंत्र्याला थेट प्रश्न करत नाहीये की राज्यामध्ये कायदा सुव्यवस्थेचा जो जो प्रश्न उद्भवतो त्याला डायरेक्ट थेट गृहमंत्री जबाबदार आहे. परवा स्वारगेट मधली घटना झाली, जी का बदलापूरची झाली, आपल्या इथं करंजगीमध्ये झाली. मी मागच्या दहा पंधरा दिवसामध्ये त्या कुटुंबाला भेट देऊन गेलो. केंद्रीय मंत्र्यांची मुलगी सुरक्षित नाहीये. शेतकरी आपलं जीवन हातावर पोट घेऊन जगतोय, या निसर्गाशी सामना करत जगतोय आणि ही सगळ्यातून मेळ घालून जर आपली लेकरं बाळ सुरक्षित नसतील तर मग न्याय मागायचा कुणाकडे? म्हणून माझी तुम्हाला विनंती आहे बांधवांनो, परवा सुद्धा जालन्याला कैलास बोराटे या तरुणाला गरम गरम सळईने चटके देण्यात आले, त्याचा तर व्हिडिओ चाललाय डायरेक्ट. म्हणजे या सरकारच्या किंवा या गृहमंत्र्याच्या कारभाराला कुणीही महाराष्ट्रात भीक घालत नाही, कुणीही भेट नाहीये. कारण असे कृत्य करताना व्हिडिओ काढतात किंवा जे फोटो काढतात त्या लोकांची मानसिकता काय असेल हे विचार करा. आज आमच्या संतोष भैयाच्या तोंडावरती मूत्र विसर्जन करताना जो फोटो पाहिला, खरं अक्षरशः दादा तो बघितल्यानंतर सण काय करावं असं वाटतंय. महाराष्ट्र कुठं नेऊन ठेवलाय आणि या महाराष्ट्रामध्ये काही अवलादी असे गुन्हे घडल्यानंतर त्या आरोपीची किंवा त्या ज्यांच्यावर गुन्हा घडलाय त्यांच्या जाती शोधत फिरणारे काही अवलादी आहेत. त्याचपैकी एक अवलाद जातीवादाची अवलाद तुमच्या आता जतकरांच्या मानगुट्यावर बसलेले आहे. तुम्ही राजकारण करा, नीतीनं करा, धोरणानं करा, तत्वानं करा, पण समाज समाजामध्ये भांडणं लावणं, अशा गुन्ह्यामध्ये जातीयवाद करणं हे आपल्याला या महाराष्ट्राला, या पुरोगामी महाराष्ट्राला शोभणारी गोष्ट नाहीये. आम्ही भगतसिंगांना मानतो, डॉक्टर बाबासाहेबांना, फुले शाहू आंबेडकरांना मानतो, पण कधी कधी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान आम्ही पाळत असताना अशा जेव्हा असह्य घटना समोर घडतात त्यावेळेस भगतसिंगांचे विचार डोक्यामध्ये येतात. आणि या सरकारमध्ये सगळ्यांचं फक्त बजेट वाटून खायचं काम चालू आहे. तुमच्या शेतकऱ्यांचं, महिलांच्या कुणाच्या प्रश्नाची यांना देणं घेणं नाहीये. खरं तर हे स्टेज त्या या, या ठिकाणी बोलण्याचं नाहीये, परंतु दादा औरंगजेब हा दिल्लीवरून महाराष्ट्र तो मॅनेज करू पाहत होता, तो महाराष्ट्र त्याच्या अधिक तख्त्याखाली आणू शकत पाहू पाहत होता, पण त्याला त्या आयुष्यात आमच्या संभाजी महाराजांनी, छत्रपती शिवाजी महाराजांनी या रयते.